नमस्कार मित्रांनो, माझी तर ओळख सगळ्यांना माहितीच आहे, मराठमोळी जोडी आणि गणेश भेळपुरी सेंटर या नावाने माझे म्हणजे भरपूर व्हिडिओ आहेत आणि मी आपल्या महाराष्ट्रातल्या भरपूर लोकांना या व्यवसायाबद्दल खूप साऱ्या माहिती सांगितलेल्या आहेत. आतापर्यंत समजा चाळीस पन्नास लोकांना महाराष्ट्रामध्ये माहिती सांगून व्यवसाय सुरू पण करून दिलेले आहे. तसंच हा एक भाऊ आहे की याला दोन वर्षापूर्वी समजा मी माहिती सांगितली होती, त्यांनी पण माझे व्हिडिओ पाहिले, कॉन्टॅक्ट केला की दादा असं असं आहे, मी पाच सात हजार रुपये महिन्याने कुठेतरी काम करतोय, की मला स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, तुमचा व्यवसाय आवडलाय. त्याला माहिती सांगून आज दोन वर्ष झाले व्यवसाय कसा चालू आहे काय नाही आपण त्यालाच विचारू.
नमस्कार मित्रांनो, तर मी अ, अ, मांडवा अ, मांडवा वाशी इथून आलेलो आहे. तर भाऊकडं म्हणजे भे खास करून भेटण्यासाठी. तर अ, भाऊच्या भाऊचे व्हिडिओ बघून मला अ, म्हणजे नाद लागला की भेळ पाणीपुरीचा करण्याचा. अ, कारण की आता मी दोन वर्ष झाले की माझा पण गाडा आहे आता त्या भेळ पाणीपुरीचा. तर अ, मी म्हणजे लोकांच्या इथं काम करत होतो. तर ते लोकांच्या इथं काम म्हणजे करता करता मला म्हणजे भेळ पाणीपुरीचं म्हणजे नाद लागला थोडक्यात. आणि ते आता स- सध्या त्याला भाऊमुळे मी अं, सध्या त्याला भाऊमुळे मी म्हणजे चांगलं म्हणजे व्यवस्थित माझा म्हणजे अं, चालू आहे व्यवसाय.
घर प्रपंच समजा चांगला चालू आहे की दोन रुपये चांगले तो कमवतोय आज. की बऱ्याच जणाला वाटतं की मी समजा कोणाला सांगतोय का नाही, काय खोटं वाटतंय, ते एक त्याच्यातलंच उदाहरण आहे की तो माझे व्हिडिओ तर तसं लॉकडाऊन पासून बघतोय, टिकटॉक जेव्हा होतं तेव्हापासून. पण मी व्यवसायाबाबतीत बरेच दिवस झालं माहिती सांगत होतो, तर त्याच्यातलं समजा एक चांगलं उदाहरण आहे. आज दोन रुपये कमवतोय, खूप चांगलं वाटतंय की आपला एखादा माणूस असाच पुढे जाईल किंवा असाच व्यवसाय करेल. कोणाला खोटं वाटत होतं त्याच्यामुळेच फक्त हा व्हिडिओ बनवलाय, बाकी दुसरं काही सांगायचं समजा असा उद्देश नाही आहे वेगळा काही.